Job job job, supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक, मालेगाव भुईकोट किल्ल्याची भिंत अज्ञाताकडून तोडली. किल्ल्यावरील अतिक्रमण काढण्यासंदर्भात उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट प्रकरण. पुन्हा किल्ल्यावर अतिक्रमण करण्यासाठी होत आहेत असे प्रकार, याचिकाकर्त्यांचे आरोप. एक महिन्यापासून भिंत तोडली, मात्र किल्ल्यावर नेमून दिलेल्या पुरातत्व विभागाच्या कर्मचाऱ्याची गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर.
गिरी. आमचं कोणी काही करू शकत नाही, जसं पाहिजे तसं आम्ही वागायचं.
गावचा कचरा टाकून
मग
तटबंदी तोडायची नाही,
नाही, तटबंदी तू बरोबर आहे, पत्र्याचं ते बांधलंच ना मागे, मागे पत्र्याचं शेड बांधलेलंच आहे.
हळूहळू बाप चढायचे.
आलं का लक्षात?
हा, पूर्ण मालेगावचं डम्पिंग ग्राउंड करून टाकलंय सगळं.
मग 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 काय हे कॉर्पोरेशनला माहीत नाही का? जवळच कॉर्पोरेशन आहे ना.
हा, सगळं डम्पिंग करून टाकलं, पुरा कचरा सगळा जमा करून ठेवला.
कॉर्पोरेशनच्या मेहरबानीमुळेच हे सर्व चालू आहे असं मी म्हणतो. बस तिकडे गेलो होतो आता. किल्ला PI का म्हणे तू मे महिन्यात अर्ज दिलेला आहे. हा, मे महिन्यात अर्ज म्हणे. मी किल्ला PI कडे जाऊन आलो.
आम्ही पोलीस स्टेशनला कसला अर्ज देऊ?
ते म्हणतात मे महिन्यात काय एखादा अर्ज दिला होता का तुम्ही?
हे काय शूटिंग करताय का?
हे किल्ल्याची शूटिंग करू
हां, का बरं?
बंद करा पहिले. नाही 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 नाही
बोला ना इकडं.
इकडे बोला ना, तू बंद का बरं केलं?
ऑन कॅमेरा
ऑन कॅमेरा कशाला नाही?
हा, अरे का रखवालदार आहे, तुम्हाला दिलंय ना इथे.
तुम्ही इकडे रखवालदार आहे ना, पुरातत्व विभागाकडे रखवालदार आहे ना, मग तुम्हाला त्यांच्याशी बोलायला काय जाऊ राहिलं?
तुम्ही असं काय विषय करताय?
अरे बाबा, तू अर्ज दिलाय तेव्हा सांगायचं येस किंवा नो.
हा?
नाही नाही, आपण त्यांना आहे ना काही अर्ज वगैरे दिलेला नाही.
हा, मग ते PI साहेब कसं काय म्हणतात अर्ज दिलेला आहे मे महिन्यात अर्ज दिला, हे तुटलं आता 8 दिवसापूर्वी.
नाही दिलं.
काका, मी तुम्हाला काय सांगितलं होतं मगाशी?
हा, मला काय म्हणायचं, तू वरती पाठवला अर्ज बरोबर, मग जे करायचं मग तू देत नाही, दाखवत नाही ना आम्हाला.
शेवटी तुम्ही जे करायचं तेच केलं.
तू अर्ज दाखव मला, तू अर्ज का बरं दाखव? तू म्हणे वरून पत्र आलं, तू दाखवलं का मला?
अहो, मी साहेबांना फोन केला, साहेबांनी उचलला नाही.
साहेबांना फोन करणं आणि तुझ्या बोलण्यात तफावत वाटू राहिली मला. तू काय म्हणतो मी अर्ज, मला अर्ज दिलेला आहे, तो अर्ज कुठे आहे?
हे बघ, 11:49.
अर्ज दाखव ना बाबा, ते पत्र दाखव ना पुरातत्व विभागाचं.
अहो, मला ऑफिसला ते माझ्या नावाने पाठवलं.
पोलिसांना CCTV दाखवलं, पोलीस काय म्हणतात CCTV चुकीचं आहे, बरोबर आहे. पोलिसांकडे CCTV नेला होता ना तू खंगाळून, हा, मग पोलिसांनी काय सांगितलं?
अहो, त्यांना इथे येऊन दिला ना स्वतः, पोलिसांना स्वतः इथे येऊन दिला होता.
हा काय येऊन दिला, पोलीस काय म्हणतात हा बरोबर नाही, तो CCTV चुकीचा कसा असू शकतो, असं पोलीस म्हणतील का?
आता हे तुम्ही त्यांना विचारा, पोलिसांना.
कोणाला?
अहो, पत्रव्यवहार काही केला असेल तर तुम्ही स्पष्ट सांगा, जाहीर करा.
आपण तुम्ही सांगितलं मला, पोलिसांनी तुम्ही सांगितलं मला, तुम्ही सांगितलं मला विचारायला यांना.
काय सांगाल तुम्ही या गोष्टीवर?
एक मिनिट, एक मिनिट, मला जरा तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, मी सगळं सविस्तर सांगतो, फक्त तुम्ही हे बंद करा म्हणजे मला तुम्हाला सविस्तर बोलता येईल.
सांगाल का तुम्ही या गोष्टीवर? ही घटना कधीची आहे?
नाही नाही, एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो ना,
ही घटना कधीची?
अरे
तुम्ही प्लीज.
ही
बाबा सांग ना तू.
नाही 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 मला तुम्ही 2
घटना कधीची आहे? आणि तुम्ही तो
तुम्हाला तर एकदा ठेवलेलं आहे.
मिनिटं बोलू तर द्याल का नाही?
अरे पण मला तू का सांगत नाही?
अहो,
तू का सांगत नाही?
काय त्यांची पाठराखण का
मला बोलू तर द्याल का नाही तुम्ही?
तू का सांगत नाही?
बरं करताय तुम्ही सगळे?
नाही, तू का संगत मताने झालं का हे मग?
हे बघा, 28 तारखेला इथं ही भिंत तुटलेली संध्याकाळी 28 मे, नाही
हां बोल. काय 28 कोणती? 28 कोणती? 28 मे.
म्हणजे 1.5 महिना.
नाही सॉरी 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 28 तारखेला.
ऐका, थांबा थांबा थांबा, 28 मे. हां बोल बोल.
तर त्याच्यानंतर आता थांबा, मी तुम्हाला सांगतो.
28 कोणती? कोणती 28 मे का जून जुलै? बरं,
28 तारखेला ती भिंत आम्हाला तुटलेली दिसली.
तारीख पुढचं 28च्या पुढे, 28च्या पुढे.
29च्या वेळेस आम्ही
अहो 28 महिना सांगा ना, 28च्या पुढे महिना.
आता महिना मी तुम्हाला बघून सांगतो, मला एक मिनिट बोलू तर द्या.
बोला जरा बोला. तुम्ही एक शब्द आम्हाला का सांगितलं?
म्हणजे तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी मला जबाबदार धरत आहे का?
तुम्ही जबाबदार नाही मग कोण जबाबदार?
नाही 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 नाही, हे जे अहो रखवालदार मी जरी आहे तरी पण हे जे काही हे झालं, आता याच्यानंतर आम्ही कळवलं पण आता ते CCTV, हे जे CCTV ना, एक मिनिट
मग कोण इथला रखवालदार तुम्हीच आहेत का? मग मग हां मग तुम्ही आम्हाला एक शब्द सांगणं गरजेचं, आम्हाला गरजेचं वाटत नाही का तुम्हाला? आम्हाला गरजेचं वाटत नाही का? तुम्ही जबाब,
अहो तुम्ही याच्यात फिर्याद दिली पाहिजे की नाही?
मला तर बोलू द्या.
तुम्हाला गरजेचं वाटत नाही का?
फिर्याद दिली का तुम्ही?
अहो तुम्हाला
आम्हाला सांगणं गरजेचं
तुम्ही फिर्याद दिली
गरजेचं,
वाटत नाही का?
का?
तुम्हाला कळवणं गरजेचं होतं, पण आम्हाला पहिलं ऑफिसला कळवणं गरजेचं आहे का
मग तुम्ही लेखी फिर्याद दिली का?
तुम्ही नाही नाही
लेखी फिर्याद
नाही?
फिर्याद दिली का तुम्ही?
दिली का? लेखी
कुठं?
जर पुरातत्व विभागाने तुम्हाला सांगितलं होतं, पोलीस स्टेशनला
फिर्याद दिली का पोलीस स्टेशनला?
अहो पोलीस स्टेशनहून काय सांगण्यात आलं आम्हाला की
फिर्याद दिली का? ते सांगण्यात नाही, तुम्ही
ते लाख तुम्ही लेखी
एक
फिर्याद दिली का?
फिर्याद दिली का?
मिनिट एक मिनिट,
पोलीस स्टेशनला काय सांगितलं?
ते आम्हाला कळू द्या नेमकं
पोलीस
अहो मला बोलू
पोलीस स्टेशनवाले, हो, पोलीस
स्टेशनला काय सांगितलं?
तर द्या.
स्टेशनवाल्यांनी काय सांगितलं?
बरं, पोलीस स्टेशनने काय सांगितलं?
पोलीस स्टेशनहून असं सांगण्यात आलं की हे क्लिअर दिसत नाहीये, याच्यापेक्षा आणखी स्पष्ट CCTV footage आपल्याला लागते.
हां हां
मग त्यांनी
बरं, मग पुढे काय?
आता ते मिळत नाहीये ते CCTV footage.
का मिळत नाही? का मिळत नाही? कारण काय?
इथं जे CCTV footage आहे त्याचे ते ॲक्सेस फार कमी आहे,
बरं, CCTV footage मिळेल तेव्हाच
बर,
ते डिलीट होऊन जातात वेळ झाल्यानंतर.
तेव्हाच गुन्हा दाखल होईल का? त्याचे डायरेक्ट गुन्हा दाखल म्हटला नाही म्हटलं ना का?
फुटेजशिवाय गुन्हा दाखल नाही होणार.
आता आम्हाला असं पोलीस स्टेशनहून सांगण्यात आलं.
पोलीस स्टेशनकडून लेखी घेतलं का तुम्ही? CCTV footage झाल्यावर आम्ही गुन्हा दाखल करू, मग ते कसं काय म्हणता?
असं असं आम्ही कसं लेखी मागणार त्यांना? CCTV फुटेज आम्ही ज्या वेळेस ते म्हणताय की जे पहिल्यांदा थोडं तुटलेलं होतं आम्हाला ते CCTV पाहिजे, त्यावेळेस आपण गुन्हा दाखल करू.
मग हां हां बरोबर, लेखीने दिलं, लेखीने दिलं, बरोबर आहे, लेखी दिलं नाही.
असं त्याने लेखी नाही दिलेलं हे तुम्ही म्हणताय, बरोबर आहे. हे पोलिसांचं नमूद करून घ्यावं.
मला काय म्हणायचं, तुम्ही फिर्याद दिली का मग लेखी?
अहो पण फिर्याद आम्ही द्यायला मी 2-3 वेळेस गेलो, पण CCTV footage मुळे ते त्यांना दाखल करून नाही
घेतली नाही, ते घेतच पोलीस घेतच नाही तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
येत नाही असं नाही, CCTV footage मुळे ती फिर्याद दाखल करता आली नाही.
मग CCTV footage नसलं तर किल्ला जरी तोडून टाकला किंवा विकून टाकला तरी काही
ते एकंदरीत
मग
होणार नाही.
काका ही सगळी परिस्थिती
आता
हा,
अशी
आम्ही
भुईकोट किल्ल्याचा विषय अनेक दिवसापासून पुऱ्या महाराष्ट्रात गाजू राहिला, हायकोर्टात चालू आहे. न्याय प्रविष्ट गोष्ट असताना त्याची नासधूस होऊ राहिली. विद्रुपीकरण, किल्ला खंदक लगत जी भिंत उभारलेली आहे ती तोडून टाकली. मग आपण किती सहन करायचं? मग तोडून परत कब्जा करायचा आहे का? जसं मागच्या बाजूला झालं तसं परत पुढच्या बाजूला मंडळी करणार आहे का?
बरं, ही घटना कधीची आहे आणि आतापर्यंत काय झालं का त्याच्यात?
हां, ही घटना आता यांना संबंधितला मी आता बघितली आज, बरोबर आहे. संबंधित कुलकर्णी साहेबांनी विचारलं, त्यांनी सांगितलं की बुवा 8-10 दिवसापूर्वी तोडलं ते. आम्ही पुरातत्व विभागाची कार्यालयामध्ये पत्र पाठवलं आहे, ईमेल केला. पहिले म्हणे पत्र पाठवलं, नंतर म्हणे ईमेल केला. म्हटलं चला काय हरकत नाही. म्हणजे तिकडून पत्र आलं, मग तिकडून पत्र आलेलं दाखवायला पाहिजे, बरोबर आहे का? म्हणे पोलीस स्टेशनला गेलो होतो मी, पोलीस म्हणतात की बाबा ठीक आहे, हे CCTV कॅमेरेमध्ये अस्पष्ट दिसतं. आता पोलीस जर असं म्हणत असतील, हे जर असं म्हणत असतील तर हे कितपर्यंत योग्य आहे? मी आता किल्ला PIकडे गेलो होतो, किल्ला PIने जाता फोनवरती मला सांगितलं का बाबा 1 महिन्यापूर्वी नाही, मे महिन्यात अर्ज दिलेला आहे त्यांनी.
हे म्हणतात 10 दिवसात तुटलं. 10 दिवसापूर्वी आम्ही तिकडे कळवलं पुरातत्व विभागाला. आता इथे काम चालू आहे. शासनाने 1 कोटी 80 लाख रुपये निधी दिला या पुरातत्व विभागाला आणि पुरातत्व विभागाचा एकही माणूस याच्यावर नियंत्रणाला. हे एकमेव इथे रखवालदार आहेत, त्यांचं काम आहे. यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करायला पाहिलं होता, काका असं असं झालं.
प्रविष्ट बाब असताना, आम्ही सगळे याचिकाकर्ते असताना सुद्धा या सगळ्या घटनेचं पोलिसांकडनं, पुरातत्व विभागाकडनं कोणत्याही पद्धतीने गांभीर्याने घेऊन जात 15 दिवस होऊन सुद्धा ही सगळी घटना झालेली आहे.
कमाल आहे.
खंदकामध्ये पुढच्या भागात अतिक्रमण इतके दिवस नाहीये, तर अतिक्रमण करण्याचं षडयंत्र काही लोकांकडनं केलं जात आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार स्टंपद्वारे, क्रिकेटच्या बॅटद्वारे हे सगळं अतिक्रमण तोडण्याचं षडयंत्र अनेक दिवसापासून चालू आहे आणि सगळ्या सरकारी यंत्रणा मूकदर्शक बनून जणू काही त्यांचं त्यांच्याशी साठगाठ आहे का काय असं सगळं या ठिकाणी वाटतंय. तर या ठिकाणी आम्हाला आता अत्यंत गंभीर्याने न्यायालयासमोर या सगळ्या बाबी दाखवाव्या लागतील. सोबतच प्रशासनाची आणि पुरातत्व विभागाची ही सगळी साशंक भूमिका सुद्धा अत्यंत गंभीरपूर्वक आहे आणि मालेगावला कायदा सुव्यवस्थेला बिघडवणारी आहे. तर तातडीने या सगळ्या आरोपींना अटक केली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हा काका.